नमस्कार मित्रांनो, अं, ओळखीलं का नाही? ओळखीत आता माझे लहान मोठे काळजाचे तुकडे, माझ्या बहिणी सगळेच आता माझ्या आवाजाला ओळखायला लागले ते, कारण की आप- नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा तर सोशल मीडिया फॅमिलीचे आभार व्यक्त करतो आणि तिथून पुढे चालू करतो. चालू करावं लागते आता आपल्याला. हा. अहो कुठून?
कळंबून.
अहो कुठून?
कळंबून.
इकडे जोर जास्त आहे, ह्याला जास्त दाखवा. अहो कुठून?
कळंबून.
अहो कुठून?
कळंबून.
हा, कळंब म्हणजे आयला हसता होत राहू तुम्ही बी हसत जाऊ नका राव, मी सरळ बोलतोय. अं, थेट भैयाची भेट कळंबून. भैयासाहेब आपल्याकडे आले तर मुर्गा थाळी खाली. भैयासाहेब, क्वालिटी कशी आहे हो?
एक नंबर.
क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर.
इकडे इकडे इकडे. क्वांटिटी कशी आहे?
एक नंबर.
गावरान होतं का नाही?
हा.
कळंब म्हणजे एकदम गावरान गाव.
हा,
गावरान ओळखीत आहे. मी म्हणतर म्हणतोय, नका बसू घरी.
चला जलपरी.
खोट
खोट बोलायचं नाही.
कॉपी
कॉपी करायची नाही.
नका बसू घरी.
चला जलपरी.
कसं आहे दाद्या, प्रेम आहे का नाही? हा, खोट बोलायचं नाही. चला. नमस्कार मित्रांनो, चार सात दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. शुक्रवारचा झपका, दुसरा झपका. पहिले दोनशे संपले, हे दुसरे दोनशे. आता तुम्हाला म्हणलंय मंगळवारी आपल्याला आठशेचा आकडा पार करायचा, शंभर टक्के आठशे पार करायचे. आज चारशे पार होते, शंभर टक्के आपल्याला गॅरंटी आहे. कसं आहे प्रेम दाखव रे, इकडे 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 दाखव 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 दाखव, इकडे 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 इकडे. हा, दाखव दाखव दाखव. आहेत का नाही प्रेम? कसं आहे रोहन, आहेत का नाही?
मग ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे का नाही समोर सगळ्याच्या?
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
इकडे इकडे इकडे. आता इकडे माझ्याकडे माझ्याकडे. अहो कुठून? अहो कुठून? अहो कुठून? अहो थेट एम एच चोवीस लातूर जिल्ह्यातल्या मुरुड मधून. चारशेचा आकडा पार, रविवारी सहाशेचा आकडा पार, मंगळवारी सातशेचा आकडा पारच व. आता इकडे इकडे. कोट कोट खोट बोलायचं नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. मी म्हणतर म्हणतोय, नका बसू घरी रोहन.
चला जलपरी.
इकडे इकडे इकडे. वापी वापी करायची असली व्यवसायासाठी करा, उगन माय दाद्या व्यवसायासाठी. चला, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, पाच सात दोन हजार पंचवीस वार शनिवार. आपला शनिवारचा जलपरीचा बेत जाणून घेऊ. पहिल्यांदा तर कॉपी करायची, कॉपी कॉपी करायची नाही, खोट बोलायचं नाही. चला, कसा आहे वाघा राहुल?
सतरा सतरा.
कसा आहे?
वीस किलोचा पालवा आहे.
कसा आहे स्वप्नील? आहा, आहा. कसा आहे? कसा आहे दीपकराव?
आहा आहा
जलपरी धमाल
इकडे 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 माझ्याकडे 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 कसा आहे माल म्हणून तर मी हजारदा म्हणतोय, पडायल्यात पावसाच्या सरी तरी तुम्ही बसू नका घरी, या थेट जलपरी. म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी,
चला जलपरी.
इकडे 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 कोट्या खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही.
ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल
हा कॉपी करायची असली तर व्यवसायासाठी करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, उद्या सहा सात दोन हजार पंचवीस वार रविवार. मित्रांनो, उद्या मोठी एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, त्याच्यामुळं उद्या आपलं जेवण आणि आपलं बार सेक्शन बी बंद राहणार आहे. तरी सगळ्यांनी आपल्या काळजाच्या तुकड्यांनी एकमेकाला रील जर पोहोचली जर येणार असले आपले तर मित्र वगैरे तर त्यांना रील सेंड करा आणि सहकार्य करा. बंद आहे, शंभर टक्के बंद आहे. धन्यवाद मित्र. अहो कुठून, अहो कुठून, भेट भैयाची भेट ओप्पो मधून. बघा रेनो चौदा म्हणून मोबाईल आलेला आहे. नंबर एक मोबाईल आहे. ही असा मोबाईल, याची झक झक डिझाईन, नंबर एक डिझाईन आहे याची. तर ह्याचा तुम्ही खरंच एकदा यांच्या ओप्पो सेंटरला जाऊन तुम्ही जरी काय पैसे वगैरे कमी जास्त असले, काही आपल्या मित्राकडे पैसे वगैरे कमी जास्त असले तर तरी सर बजाज फायनान्स वाले आहेत, ते देखील तुमची सोय लावून देतात. आता आपल्याकडे आलेत म्हणल्यास सोय लावणार म्हणजे शंभर टक्के. आणि नाही जर सोय लावली तर आपल्या जलपरीला कॉल करायचा. कोट्या कोट्या बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. आता बाकीची माहिती त्या मोबाईल विषयी सर तुम्हाला देतील.
आलेला आहे ओप्पोचा नवीन रेनो फोर्टीन. रेनो फोर्टीन मध्ये तुम्हाला भेटतोय पहिला तर three point five telephoto portrait camera, ज्याच्या मदतीनं तुम्ही हाय क्वालिटीचे पोर्ट्रेट कॅप्चर करू शकता. मी तुम्हाला काही पोर्ट्रेट कॅप्चर करून दाखवतो.
नंबर एकच नंबर एक आहे मित्रांनो, खरंच नंबर एक आहे. सर कोट कोट बोलायचं नाही, नंबर एक आहे. एकदा भेट द्या सरांना आणि खरंच क्वालिटी चांगली आहे. तुम्हाला ओप्पो म्हणजे तर माहितीच आहे, रनिंग मध्ये चालू आहे त्यांची कंपनी. आणि बजाज फायनान्सचा तर काही विषयच नाही. म्हणून तर मी सारखंच म्हणतोय, खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कॉपी करायची असली व्यवसायासाठी करा. धन्यवाद मित्र.
अं, नमस्कार मित्रांनो, ओळखीला का? गळा बसलाय ओळखीत माझे लहान मोठे काळजाचे तुकडे, बहिणी भाऊ सगळेच ओळखायले दादा. आता इकडे इकडे इकडे. अहो कुठून? कुठून? अहो कुठून? कसा आहे आवाज? गावरान आवाज, ग्रामीण भागातला रेणापूरचा आवाज, कडकच आवाज असतोय हो ग्रामीण भागातला. भैयासाहेब थेट आले आपल्याकडे, लवकर आले. आणखीन किचन चालू झालं नाही, पण भैया साहेबांना गळा भेट घेतली. कसा आहे? एम एच चोवीस बी एक्स पन्नास तेहतीस पन्नास नंबर एक गाडी. भैया साहेबाची एकदा भेट द्या. भैया साहेबाची बी आयडी जबरदस्त आहे उगा गाडीची. आता इकडे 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 भैया साहेब आले, गळा भेट घेतली. पडायल्यात पावसाच्या सरी, तरी भैया साहेब बसले नाहीत गडी. थेट आलेत गाडी घेऊन जलपरी. मी म्हणतर म्हणतोय नका बसू घरी. इकडे इकडे इकडे. खोट खोट
बोलायचं नाही, करायची नाही.
कॉपी म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी.
जलपरी.
खोट करायची कॉपी तर व्यवसायासाठी करा. धिंगाणा लावलाय राव, काय राव.
ओके.
हा हा, बघते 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 तिकडे. चालू राहू द्या, चालू राहू द्या. चालू आहे ना, काय नाही अडचण. हा, इकडे इकडे इकडे. अहो कुठून? अहो कुठून? अहो कुठून? कसा आहे आवाज? कसा आहे आवाज? एम एच चोवीस आपला जिल्हा, थेट भेट भैयाची लातूरून. भैया साहेब, क्वालिटी कशी आहे? क्वांटिटी कशी आहे? म्हणून तर मी शंभरदा म्हणतोय, गळा बसलाय तरी म्हणतोय, पडायल्यात पावसाच्या सरी तरी भैया साहेब बसले नाहीत लातूरला जिल्ह्याला घरी. एवढी मोठी गँग घेऊन आले जलपरी. आहे का नाही? खोट्या खोट्या बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी.
चला जलपरी.
दाद्या दाद्या, कॉपी कॉपी करायची नाही, करायची तर व्यवसायासाठी करा. धन्यवाद.